Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बाळासाहेब थोरात यांना संग्राम महाराज भंडारे यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या जाहीर धमक्या व द्वेषपूर्ण वक्तव्याचा आजतागायत कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. काँग्रेस पक्षाच्या वतीने पोलीस अधीक्षक यांना निवेदन. संग्राम महाराज भंडारे या सातत्याने समाजात द्वेष पसरवणारे, भडकवणारे आणि राजकीय हेतूने लोकांच्या भावनांशी खेळ करणारे विधान करत आहे. अलीकडे त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटी सदस्य श्री बाळासाहेब थोरात यांचे विरोधात आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल असे धक्कादायक विधाने केले असून त्यातून थोरात साहेबांना जीवे मारण्याची धमकी उघडपणे दिली आहे. परंतु एवढ्या खालच्या थराला जाऊन उघड उघड दहशतवाद करणाऱ्या स्वयंघोषित कीर्तनकारावरती कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. संबंधित महाराजावरती कायदेशीर कारवाई होऊन समाजामध्ये चांगला संदेश आपल्या माध्यमातून जावा असे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देण्यात आले. निवेदनावर प्रशांत ओगले, मोसीम शेख, भगवान बनसे, शेख नवाज, एस एम खेडकर, सूरज शेख, शेख अयाज, शेख हसन, सागर इरमल, शेख रियाज, शेख झिशान, अमित लोखंडे, शामराव बावस्कर, रिजवान शेख, अभिजित साबळे आदींच्या सह्या आहेत.
आज अहिल्यानगर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने तसेच अहिल्यानगर शहर युवक काँग्रेसच्या वतीने मागील पंधरा दिवसापूर्वी स्वयंघोषित कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी ज्या पद्धतीमध्ये आदरणीय लोकनेते बाळासाहेबजी थोरात साहेब यांच्याविषयी जे चुकीच्या पद्धतीने जे विधान केलं होतं ते आज पंधरा दिवस उलटूनही कुठल्याही प्रकारची कारवाई अथवा त्यांना चौकशीसाठी न बोलवण्यात आल्यामुळे आज आमच्या अहिल्यानगर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष मोहसिनभाई शेख तसेच भिंगार ब्लॉकचे अध्यक्ष शेख साहेब तसेच सर्व युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज अहिल्यानगरचे एस पी घारगे साहेब यांना आम्ही युवक काँग्रेसच्या वतीने निवेदन दिलं. ह्या निवेदनामध्ये आम्ही साहेबांना अशी विनंती केली की या अहिल्यानगर शहराचा एक वेगळा इतिहास आहे. या जिल्ह्यामध्ये अनेक योद्धे तयार होऊन गेलेले, परंतु अशा प्रकारचे जर कीर्तनकार एवढ्या ज्येष्ठ नेत्याविषयी अशा खालच्या पातळीची जर टीका करत असेल आणि उघड उघड जर त्यांना धमक्या देत असतील तर कुठेतरी आपल्यामार्फत एक चांगला मेसेज जावा यासाठी आज आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितले की त्वरित यांच्यावरती आपण कारवाई करावी, अन्यथा युवक काँग्रेस युवक काँग्रेसच्या पद्धतीने रस्त्यावर उतरून या संग्राम भंडारे यांचा निषेध करेल व येणाऱ्या काळात आम्ही जर संग्राम भंडारे यांच्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही यांच्या विरोधात आंदोलन करू, असा इशारा आम्ही आज एस पी साहेबांना युवक काँग्रेसच्या वतीने दिला.
आज ahilyanagar जिल्ह्याचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष मोहसिनभाई शेख आणि प्रशांतभाई भोगले साहेब, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, यांच्या नेतृत्वात संग्राम भंडारे यांनी जे आमचे आमदार, आमचे नेतृत्व बाळासाहेबजी थोरात यांना जी मारण्याची जी धमकी दिली होती, आज पंधरा दिवसाच्या वर होऊन गेली घटना होऊन जिल्ह्यामधनं महाराष्ट्रामधनं याचे तीव्र प्रसाद उमटत आहेत, तरी आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई या भंडारे महाराजांविरुद्ध काही झालेली नाही आहे. तर आम्ही युवक काँग्रेस झाले, काँग्रेसचे पदाधिकारी झाले, शहरातले महाराष्ट्रातले जे सुज्ञ नागरिक आहेत यांनी प्रत्येक वेळेस प्रत्येक शहरामध्ये महाराष्ट्रात आवाज उचलून उचलून सुद्धा जी झाली कारवाई नाही झालेली आहे, तर त्याच्या विरोधात एस पींना एस पी साहेबांना प्रशांत भैयांच्या मार्गदर्शनात त्यांना आम्ही कल्पना देऊन आलो आता सध्या की आपण जर याच्यावर त्वरित कारवाई करण्यात नाही आली तर आम्ही याच्यानंतरच्या काळात आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन उचलून महाराष्ट्रामध्ये हे जे समाजकंटक म्हणा किंवा जे विघ्नसंतोषी जे लोक आहेत की जे समाजामध्ये तेढ निर्माण करण्याच्या भावनेतून हे जे कार्य करतात यांच्यावरती जर कारवाई नाही झाली तर आम्ही याच्यावरती तीव्र आंदोलन करू. आमची भूमिका कडक राहील हे आम्ही संयमशील आता त्यांना निवेदनात देऊन आलो.
Zero news, it's news impact.